डेकोरेशन तर मीच करतो खरं दरवर्षी, हो ना?
हो, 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 हो. आम्ही आणि अ, हो म्हणजे तो तो सग- कोणी म्हणतात की बरं आहे तुला रोज दिसतो.
तेवढं तरी.
म्हटलं दिसतो पण रोज भेटत नाही मला. तोही म्हणतो आई किती लोक परदेशात असतात, तुला एवढं काय वाटतं? म्हटलं तो रोज कुठेतरी दिसतो तिथल्या आईशी बोलताना, पण ह्या आईशी बोलायला तुला वेळच नसतो. <laughs> त्यांच्या दोघांचं एकमेकांवर छान जुळेल अशी बायको पाहिजे. आमच्या काही वेगळ्या अपेक्षा नाहीत, पण करावं एवढंच आहे आता ते.
मला
<laughs>
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. गणेशोत्सव आहे आणि तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. बाप्पा हा सगळ्यांच्याच घरी येतच असतो आणि आज मी खरं तर दर्शन घ्यायला आली आहे शुक्लांच्या घरच्या बाप्पाचं आणि संपूर्ण कुटुंब माझ्यासोबत आहे. कसे आहात सगळे?
मस्त, छान छान.
मस्त मस्त मस्त.
आता मी म्हणाले की दीड दिवसाचा गणपती असतो आणि खूप धावपळ असते. मला सांग, तुला किती वेळ द्यायला मिळतो इथे फक्त?
अ, दरवर्षी तर मी देतो तसा डेकोरेशन तर मीच करतो खरं दरवर्षी, हो ना?
हो, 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 हो. आम्ही आणि अ, नाही, ते खरंच ते आम्हाला अजिबात काही बघायला लागत नाही.
तेवढं तरी.
तो आणि त्याचा दादा मिळून करत असतात, भांडतही असतात, पण छान करतात, दरवेळेला करतात. मला आम्हाला दोघांनाही काय त्याचं पडत नाही काही.
हो.
<laughs>
पण या वर्षी ऍक्च्युली मला अजिबातच वेळ मिळाला नाही अ, फार डेकोरेशन करण्याचा. पण मी एक आठवडा आधी आलो तेव्हा मी जस्ट अंदाज घेतला की काय काय आपण कसा गेटअप करू शकतो आणि आम्हाला नेहमी सिम्पलच डेकोरेशन डेकोर करायला आवडतो. सो थोडा यावेळी फ्लॉरल आणि असा प्लांट्स आणि फ्लॉरल असा थीममध्ये मी विचार करतो, तसंच करण्याचा प्रयत्न केलाय, पण खूप घाईघाईत झालं. कारण अ, दादाने ऍक्च्युली सगळ्या गोष्टी आणल्या. मी सांगितलं की हे आण, ते आण, ते आण, मग तो त्याच्या कामामधनं वेळ काढून कसा बसा त्यांनी त्या गोष्टी आणल्या. आणि मग काही काही बारा वाजता, सव्वा बारा वाजता मी काल आलो शूट संपवून, आणि मग बऱ्याचशा गोष्टी अर्धवट होत्या. मग सकाळी दीड दोन वाजेपर्यंत अजूनही ते डेकोर चालू होतं आणि कसं बसं आता केलंय कम्प्लीट ते.
नाही, छान झालंय खरं तर डेकोरेशन.
येस.
खरंच सिम्पल आणि सोबर असतं ना, तसं खूप छान झालंय.
हो हो येस.
पण आई बाबांना विचारेल, मुलाची मालिका आता टॉपला आहे आणि एवढी छान मालिका आहे, जेव्हा सगळेच नातेवाईक येतात मग असं असून तेच ऐकते की खूप छान काम करतो. आई बाबा म्हणून किती प्राऊड वाटतं आता या सगळ्या गोष्टी.
नाही, आम्हाला तर खूप आनंद होतोय. शेवटी त्याला त्याच्या फील्डमध्ये आपल्या मनाप्रमाणे काम करायला मिळत आहे, आपलं दाखवायला मिळत आहे, प्रेझेंटेशन करायला मिळत आहे, तर खूप आनंद वाटत आहे आणि छान चालली आहे serial.
येस, पण हे वर्ष मला वाटतं ह्याच्यासाठी खूप खास आहे, कारण यावर्षीच मालिका सुरुवात झाली आणि एवढी चांगली आता ती सुरू आहे.
हो, हो.
सो एक आईला काळजी असते की मुलगा दिवसभर शूटिंग मध्ये असतो.
हा तुम्ही प्रश्न एकदमच आई थांबणार नाही.
<laughs> हो, म्हणजे तो तो सग- कोणी म्हणतात की बरं आहे तुला रोज दिसतो. म्हटलं दिसतो पण रोज भेटत नाही मला. हे आणि दिसून भेटत नाही हे जास्त होतं. म्हणजे आता माझ्या अशा त्या आता मैत्रिणी आल्या, त्यांचे सगळ्यांचेच मुलं मुली तिकडे कुठे परदेशात. तोही म्हणतो आई किती लोक परदेशात असतात, तुला एवढं काय वाटतं? म्हटलं तो रोज कुठेतरी दिसतो तिथल्या आईशी बोलताना, पण ह्या आईशी बोलायला तुला वेळच नसतो.
असं नेहमी मला ते जाणवतं मात्र तेवढं. पण आनंद आहे. आताच माझ्या मोठ्या मुलाचे आता लग्न आहे, ह्याचं आहे, छान चालेल. त्यामुळे आई-बाबा म्हणून आम्ही खूप खुश आहोत आता.
हो, पण आता मोठ्या मुलाचं लग्न झाल्यावर आम्ही त्याला सेटवर नेहमी विचारत असतो की तुझं काय, आणि सेटवर खूप जण विचारत असतात की कधी लग्न करणार आहेस. सो आई बाबांना कशी सून हवी आहे या घरात आता?
बघा, त्यांच्या दोघांचं एकमेकांवर छान जुळेल अशी बायको पाहिजे. आमच्या काही वेगळ्या अपेक्षा नाहीत. त्यांनी आनंदाने राहावं पुढच्या दोघांनी तो एकमेकांबरोबर, एवढीच आमच्या अपेक्षा आहेत बस.
हो, पण मला
पण करावं एवढंच आहे आता ते.
हे महत्वाचं आहे, कारण त्यालाही विचारल्यावर तो नेहमी बोलतो की माहित नाही.
<laughs>
पण काय सांगशील की आई बाबांचा किती सपोर्ट असतो तुला?
अ, या फील्डसाठी किंवा प्रोफेशन?
हो,
हो, नाही नाही आई-बाबांचा तर खूपच चांगला सपोर्ट आजवर मिळालेला. आई, बाबा, दादा सगळ्यांचाच आजवर. सो त्या बाबतीत कधीच काही प्रॉब्लेम नाही झाला आहे. सो आणि तो मिळालाय म्हणूनच मी त्या तेवढं फ्रीली या प्रोफेशनमध्ये चूज करू शकतोय हे प्रोफेशन तसं. सो सपोर्टच्या बाबतीत काहीच नाही, फुल ऑलवेज मला त्यांनी खूप छान सपोर्ट दिलेला आहे.
पण बाप्पाचं ना सगळ्याच कुटुंबाशी एक वेगळं नातं असतं, तर मला हे जाणून घ्यायचं की तुझ्या कुटुंबाशी एक बाप्पाचं कसं नातं आहे, कारण बाप्पा कलेचे दैवत आहे, विघ्नहर्ता आहेत आणि प्रत्येक रूपात ते आपल्यासोबत पाठीशी असतात. सो या घराशी कसं ते एक नातं?
सी, आम्ही नेहमी सिम्पल गणपती ठेवतो, असा काही गाजावाजा वगैरे असं गाजावाजा काही नसतो. पण एक गोष्ट आहे की आमचे सगळे नातेवाईक, मित्र, मैत्रिणी खूप कनेक्ट होतात या दिवशी. सो मेन या सणाचा, गणप कुठल्याही सणाचा आणि खास करून गणपतीचा हाच आहे की एकतर बऱ्याच महिन्यांनंतर असा एक सण येतो जेव्हा सगळ्यांना छान सुट्टी असते, मे जानेवारीपासून वगैरे. त्याच्यामुळे तुमचे नातेवाईक असो, मित्र असो, हे सगळे तुम्हाला एकत्र भेटतात, त्यांच्याबरोबर वेळ घालवायला मिळतो आणि बाप्पांच्या निमित्ताने परत ह्युमन कनेक्शन्स चांगले तुमचे बिल्ट होतात आणि ते टिकून राहतात, नर्चर होतात. सो तीच गणपतीची खासियत आहे असं मला वाटतं.
येस, पण आईला विचारेल की यावेळेस बाप्पाकडे असं मुलांसाठी मागतात, प्रत्येक आई मागत असते की यावेळेस मुलांचं हे होऊ दे, तर यावेळेस बाप्पाकडे काय मागितलं मुलांसाठी असं?
अ, मुलांसाठी हेच की पुढचं निर्विघ्नपणे कुठलंही विघ्न न येता त्यांचं आयुष्य जावं. जसं इच्छा प्रत्येक आई-वडिलांना वाटतं तसंच मलाही वाटतं की त्यांना काही होऊ नये. त्यांचे कष्ट बघून दोघांचे म्हणजे वाटतं मला की अरे रे, पण आता त्यांचे कष्ट करायचेच दिवस आहेत, त्यामुळे ते तर आहेत. पण कुठलंही विघ्न न येता असंच कलेची उपासना करत त्यांच्याकडे, माझा मोठा मुलगाही तो रायटर आहे, त्याच्यामुळे सगळे क्रिएटिव्ह फील्डमधलेच आहेत दोघं जण, त्यामुळे त्यांचं असंच चालत राहावं सगळं कलेची जोपासना त्यांच्याकडनं, एवढीच आम्ही इच्छा मागितली आईने.
वा, येस, पण आता बाबांना विचारते की तुमच्यासोबत बाप्पा किती पाठीशी होते, कारण की शेवटी घर कुटुंब सांभाळण्याची एक वेगळी जबाबदारी बाबांवर असते.
नाही, बाप्पांचा आशीर्वाद कायमच असतो आणि आम्हाला पहिल्यापासूनच तो मिळालेला आहे. आणि हे दोघेही वेगळ्या फील्डमध्ये आले ते बाप्पाच्या कृपेमुळे आणि त्यांच्या क्रिएटिव्हिटीमुळे आले.
हो.
तर ऑलवेज आम्हाला वाटतं की बाप्पा आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही त्यांना संधी द्यायला आम्हाला काही प्रॉब्लेम वाटला नाही की करून दे त्यांना. आणि आम्ही आता तेच म्हणतोय की पुढेही त्यांना यश मिळून दे, त्यांना समाधान, प्रेम, आनंद मिळून दे.
येस. पण तुम्हाला विचारेल, एखादा असा कोणता सीन लक्षात आहे का तुमच्या जो अ, कुणालने केला आणि तो तुम्हाला खूप आवडला?
खरं सांगायचं तर अ, त्याच्या आईबरोबरचे सीन, कारण अ, त्या आई खूप छान काम करतात. अ, जेव्हा त्या हा झोपलेला असताना त्या बोलतात. आता खरं तर त्याचं त्याच्यात हे नाहीये, पण तो सीन तर झोपलेला असतानाही त्याचं ते दिसून आलं ना, हे कला खरं कलाकाराची अ, म्हणजे मला वाटतं पाच पावती आहे, की तरीसुद्धा तो एकही डायलॉग डोळ्यात तर काही भाषा बोलायची नाही, काही नाही. पण त्यांच्या अभिनयानी आणि ह्यांनी त्याच्यातनं जो काही त्यांनी लेखकाचं सगळ्याच दिग्दर्शकाचं आणि आईबरोबरचे एस्पेशली त्याचे जे काही सीन आहेत ना, ते फार छान वाटतात मला.
येस.
<laughs>
<laughs> कुणाल, तू काय मागितलं यावेळेस बाप्पाकडे? आणि प्रत्येक वेळेस असं असतंच की आपण बाप्पाकडे काही ना काही कळत न कळत मागूनच जातो.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, ते मागतोच. सो मी अशी कुठली स्पेसिफिक वस्तू किंवा गोष्ट किंवा असं काही नाही मागितलं. मी एवढंच मागेन की I am very grateful की मला या वर्षभरात एवढं चांगलं काम करायला मिळालं, एवढं लोकांपर्यंत ते पोचलंय. सो ती जी सिन्सिअरिटी आहे तीच टिकू दे, कारण ते खूप क- अवघड असतं. आपलं काम लोकांना आवडायला लागलं की लगेच ते आपण भरकटतो कुठे. ते न होता मी जेवढं सिन्सिअरली अजून प्रयत्न करत राहीन चांगलं काम करण्याचं, ते तेच ती सिन्सिअरिटीच मला हवी आहे, बाकी काही नाही.
येस, आता बाप्पा तथास्तु असंच म्हणणार आहेत. So thank you so much सगळ्यांचं, thank you so much. आणि एकदा जाता जाता गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.